सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पुढील राजकीय दिशा ठरवणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर वर्षभराच्या कालावधीनंतर लागलेल्या ह्या नगरपंचायत नगर परिषदांच्या निवडणुका म्हणजे मिनी विधानसभा म्हटल्या जाणाऱ्या आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रंगीत तालीमच होय. या रंगीत तालीमीमध्ये पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि एकंदरीत पक्ष संघटनेला बळकटी देण्याच्या दृष्टीनेच प्रयत्न केले जातात. पण ह्या रंगीत तालिमीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी साधून आलेली राजकीय शक्ती दुबळी ठरू नये एवढीच अपेक्षा आहे. कारण हीच ती वेळ आहे जिल्ह्याचा विकास घडविण्याची आणि जिल्ह्याच्या विकासाला साथ देण्याची. पाहुयात straight line with Rajan Chavan. Kankavli नगरपंचायत आणि सावंतवाडी मालवण वेंगुर्ले निवडणुकांचं मतदान उद्या दोन डिसेंबर रोजी होईल. या निवडणुकीच्या निमित्ताने सिंधुदुर्गातील जनतेने राज्यात सत्तेत एकमेकांचे भिडू असणारे आणि राज्यात विरोधी पक्ष म्हणून एक संध असणारे मित्र पक्ष एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवताना पाहिलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सत्ता कोणाची, सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती वर्चस्व कोणाचं, सिंधुदुर्ग जिल्हा ताब्यात कोणाच्या ह्याची शर्यत जणू काही या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील जनतेला पाहायला मिळाली आहे. मात्र राजकीय वर्चस्वाच्या पक्षीय लढाईमध्ये सिंधुदुर्गातील जनता जनार्दनाने एक खुणगड मात्र मनाशी बांधणे गरजेची आहे आणि ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पंचवीस वर्षांच्या सिल्वर जुबलीमध्ये कधी नव्हे तो केंद्र शासनापासून राज्य सरकार ते थेट सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री असा राजयोग जुळून आला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा विकासासाठी ह्या जुळून आलेल्या राजयोगाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधणे आणि त्या अनुषंगाने पालकमंत्री नितेश राणे यांचे हात बळकट करण्यासाठी सिंधुदुर्गवासियांनी त्यांच्या पाठीशी राहणे गरजेचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रोजगार, स्वयंरोजगार, नोकरी धंदा, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, दळणवळण, सार्वजनिक हिताचे प्रकल्प, कायदा आणि सुव्यवस्था, सामाजिक सुरक्षितता, वाढत्या लोकसंख्येनुसार बदलत जाणाऱ्या मूलभूत गरजांची पूर्तता आदी बाबी पूर्ण करून घेण्यासाठी प्राप्त काल हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अगदी सुवर्ण काळ असाच आहे. कारण देशात मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार, राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती आणि पर्यायानं भाजपाचं सरकार, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पालकमंत्री भाजपाचा, खासदार नारायण राणे हे सुद्धा भाजपाचे, अशी विकास रथाची चारही चाके ही भाजपाची आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीचा विकास आराखडा अडीचशे कोटीवरून चारशे कोटींवरती नेणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील पूर्वनियोजित दोनशे पन्नास कोटींचा निधी दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्याच्या आधीच शंभर टक्के विकास कामांसाठी खर्च करणे आणि यातून डीपीडीसीचा विकास निधी खर्च करण्यात राज्यात सिंधुदुर्ग जिल्हा प्रथम क्रमांकावरती असणे आणि पुढील नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या पाच महिन्यांसाठी आणखीन दीडशे कोटींच्या विकास आराखड्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवणं, यातूनच जिल्हावासियांचा खऱ्या अर्थानं विकास होत आहे. सागरी सुरक्षेला महत्त्व देण्यासाठी मत्स्योद्योग मंत्री म्हणून मंत्री नितेश राणे यांनी उचललेली पावले, आधुनिक सुरक्षा यंत्रणा म्हणून ड्रोनचे जाळं, मच्छीमारांना दिलासा देणारे निर्णय, एल ई डी आणि पर्ससीन मच्छीमारीवरती संपूर्ण महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीवरती सातत्याने होणारी कारवाई, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्रातील विकासाच्या योजना, शेतकऱ्यांसाठी पीक विमा, अनेक कृषीपूरक योजनांची अंमलबजावणी, सामाजिक सलोखा राखण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मागासवर्गीय वस्तीतील वाड्या आणि वस्त्यांची जातीवाचक नावे बदलून लोकशाही मूल्य आधारित नावे देण्याचा ऐतिहासिक निर्णय, प्रशासकीय पातळीवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्स या प्रणालीचा अग्रक्रमाने वापर करणारा संपूर्ण भारत देशातील अग्रगण्य असा सिंधुदुर्ग जिल्हा, मत्स्योद्योग आणि बंदरे विकास खात्यामार्फत विकसित होणारी बंदरे आणि त्यासाठी आवश्यक लागणारी साधन सामुग्री बनवण्यासाठी सुरू होणाऱ्या उद्योगांमध्ये युवाईला रोजगार देणं, अशी एक ना अनेक विकास कामे पालकमंत्री या नात्याने नितेश राणे यांनी मागील वर्षभरामध्ये केलेली आहेत. तसं पाहिलं तर पालकमंत्री म्हणून त्यांची अजून वर्षपूर्ती सुद्धा झालेली नाही आणि अद्याप चार वर्ष पालकमंत्री या नात्यानं त्यांच्याकडे शिल्लक आहेत. नितेश राणे यांना खासदार असलेले त्यांचे वडील नारायण राणे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नेहमीच विकास कामांसाठी सपोर्ट राहिला आहे. देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांचा तर नितेश राणे यांच्या पाठीवर कायमच आधाराचा हात असतो. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुका ह्या शहरी भागातील असून जिल्ह्यातील ग्रामीण भागापेक्षा शहरी भागातील समस्या ह्या वेगळ्या असतात. त्या समस्या सोडवण्यासाठी विकास निधी देणारा हा जिल्ह्याचा पालकमंत्रीच अंतिम असतो. सुदैवानं सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकत्व हे स्थानिक आमदार असलेल्या नितेश राणे यांच्याकडेच आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे खासदार हे नारायण राणे आहेत. राज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर देशात भाजपाची सत्ता आहे. असा दुर्लभ विकास योग प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभला आहे. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या आधी दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं टर्निंग पॉईंट ठरणारे आहेत. म्हणूनच हीच ती वेळ आहे पालकमंत्री नितेश राणे यांचे हात बळकट करण्याची, विकासाला साथ देण्याची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुवर्णकाळ घडविण्याची.